संग सोबतीची साथ, मन दिवा रात, आज पहाटच्या पावलाला श्वास फुटू दे.
श्री रेवणसिद्ध देवयात्रा यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक सुशील शेठ कदम, संदीप शेठ पवार, सागर शेठ पवार, एस के ज्वेलर्स विटा, श्री मॅचिंग सेंटर विटा, महादेव ज्वेलर्स सुरत. खानापूर तालुक्यात होणाऱ्या या मुकाबल्याची जोरदार चर्चा. कैलासवासी आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या स्मरणार्थ भव्य हाफ पिच नाईट क्रिकेट स्पर्धा. गोल्डन कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ अळसंद अध्यक्ष अमरभैया प्रकाशराव जाधव यांनी केले नेटके आयोजन. खानापूर आटपाडी तालुक्याचे स्वर्गीय कार्यसम्राट आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या स्मरणार्थ अळसंद येथे आमदार चषक दोन हजार चोवीसचे भव्य दिव्य असे आयोजन करण्यात आले आहे. पाटवाडी स्टेडियम अळसंद येथे दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस पासून या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. हाफ पिच नाईट क्रिकेट स्पर्धा असून प्रथम पारितोषिक एकवीस हजार रुपये, द्वितीय पारितोषिक चौदा हजार रुपये तर तृतीय पारितोषिक दहा हजार रुपये असे आहे. या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त संघांनी सहभागी व्हावे असे आवाहन आयोजकांमार्फत करण्यात आले आहे.